आप जानकर हैरान हो जाएंगे कि जिस हीरे को हम दुनिया की सबसे ज्यादा महंगी चीज मानते हैं, हमारी पृथ्वी पर उससे करोड़ों गुना ज्यादा महंगी चीज मौजूद है। और हैरान कर
पिहो, धर शिपटी धर मांजराची. शिपटी धर, धर त्याला, उचल. दगड खाली टाक, दगड खाली टाक, मारशील. दगड खाली टाक. मांजर गेलं बघ. मनी म्यावला धर. मनी म्याव कुठे गेली? कुठे गेली मनी म्याव? कुठे गेली मनी म्याव? म्याव कुठे गेलं? म्याव कुठे गेले? मांजर आण रे. मांजर आण, मांजर आहे, मांजर गेलं घरात. आण मांजर. सागर. उयू.
पप्पा, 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 मी धरून आणलं.
धरून आणलं?
हा.
पिऊ.
तिथं खात होतं आणि आणलं धरून.
पिऊ, कसं मनी म्याव. दात घासतं का मनी म्याव? चावल, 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 चावल. चावल. हा. उड्या. उई. आता काय मांजरा सुट्टी देत नाही गड्या. कुठे बसले? पिवड्या जा, पिवड्या जा, जा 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 बरं. मनी म्याव काय करते बघ.
आता सोड.
सोड, सोड कृष्णा, सोड, सोड, सोड. तिला खेळ कृष्णा, तू सोड. मांजर असल्यावानीच खेळते.
सकाळपत्र तर जाईन का इकडं वर?
होय.
इथे इथं खायला गेले.
म्हण्या का तिकडे जाऊन बसला?
पप्पा, पप्पा, त्याला उशीर उशीर त्याला खायला मागवा, मग मग तिला बाहेर पाठवायचं. चल चल, दे दे दे. चल चल, मन म्याव, मन म्याव, मन म्याव.
वड तिला.
ती तर मला
पिओ, पिओ, कुठे आहे मनी म्याव?
बाबा, हिचं तोंड इकडे. तोंड.
उयो. म्याव.
चल तिकडे तोंड आहे.
म्याव.
ए,
कुठे गेले म्हणे हे काट बाहेर निघायला का ते.
ते बघ तिकडे तिथे. बाबा, लाकड काढा आणि तिला ना मग
पिहो, कुठे म्हणे?
तिच्या माग पळून जातो.
हे आण. कपडे टाका. पिहो, काय बाबू, मी चाललो, मी चाललो की मी चाललो. बाय बाय कर. मी चाललो बाबू. पायऱ्या उतरायला लागले. या बघ, चाललो बाबू, चाललो. दाजानी गाडी नेली की तिकडं. सागर.
ए, गाडी आली माग.
तेवढे हाक मार, हाक मार.
या.
ए ए दाजा.
ए, दाजा.
या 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 या. मुख्य काय म्हणते ग? ए, गाडी आली, पळ कृष्णा, पळ कृष्णा, पळ कृष्णा, पळ. तेवढं बरं कळतंय सनाट पळायला. कृष्णा पण असाच पळायचा पहिला. गाडी आली म्हणलं की पळून जायचा, निघून जायचा लांब. चल बाबू, जाऊ का मी? Bye bye.
Bye करा, बाय बाय.
हाकलं आम्हाला, हाकलून दे.
गाडीकडे बाय.
आपे दे की पप्पाला दे.
मम्मी नाही चालली.
कृष्णा, इकडे बघ. काय?
मी ना पाणी पितोय.
कसा?
हे बघा आता.
हा, अयो.
ही ना माझा.
बर, आता उतरा बाबू. हा, जाऊ दे पप्पाला. जाऊ का बाबू? जाऊ जाऊ. Bye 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 पिवड्या. पिवड्या. काय रे बाबू? आओ, बाय बाय बाय.